maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेत किनगावच्या प्राईम मेरिट अकॅडमीचे घवघवीत यश. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील प्राईम मेरिट अकॅडमीच्या चार विद्यार्थ्यांनी जवाहर नवोदय विद्यालयामार्फत वर्ग नववी प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या फेब्रुवारी 2025 मधील परीक्षेत यश संपादन केलं आहे. कुमारी मैथिली सिद्धेश्वर केंद्रे, कुमारी तनिष्का अशोक ठोकळे, कुमारी ऋतुजा लक्ष्मण बने आणि कुमारी स्नेहा नागनाथ मुंडे या विद्यार्थिनींनी अकॅडमीची यशस्वीतेची परंपरा कायम ठेवली आहे. त्यामुळे त्यांचा आणि पालकांचा सत्कार अकॅडमीच्या माध्यमातून करण्यात आला. त्यावेळी अकॅडमीचे संचालक अजय कुमार आचार्य, बबलू सर आणि किशोर सर, समर्थ सर, मारुती सर इत्यादी शिक्षक वृंद यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. News15 मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.
नमस्कार, मी अजय कुमार रघुनाथ आचार्य, संचालक, प्राईम मेरिट अकॅडमी, किनगाव. आज या ठिकाणी आपल्या अकॅडमीचा 2011पासून ते आत्तापर्यंतचा संपूर्ण लेखाजोखा तुमच्यासमोर मांडत आहे. प्रथमतः किनगाव नगरीतील व किनगाव परिसरातील सर्व प्रतिभावंत विद्यार्थी आणि सुजन पालक यांना माझ्यातर्फे सप्रेम नमस्कार. प्राईम मेरिट अकॅडमीची सुरुवात 2011 साली माझे मोठे बंधू स्वर्गीय विजयकुमार रघुनाथ आचार्य सर यांच्यामार्फत करण्यात आलेली होती. 2011पासून ते 2025पर्यंत, म्हणजे आतापर्यंत अनेक विद्यार्थी, शेकडो विद्यार्थी या अकॅडमीमधून शिक्षण पूर्ण करून बाहेर गेलेले आहेत आणि जे विद्यार्थी बाहेर गेलेत ते सर्व विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या सेक्टरमध्ये यशस्वी झालेले आहेत. आपल्या अकॅडमीचे स्वरूप जर म्हटलं तर इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता दहावीपर्यंत इंग्रजी, गणित, विज्ञान या तीन विषयाचे क्लासेस घेतले जातात. त्याचबरोबर पहिलीपासून दहावीपर्यंत ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, शालेय स्पर्धा परीक्षा, त्यांचीसुद्धा तयारी चांगल्या प्रकारे करून घेतली जाते. जसं की पाचवी नवोदय, आठवी नवोदय, scholarship, सैनिक स्कूल, NMS अशा वेगवेगळ्या स्पर्धा, शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा यशस्वी होण्याचा टक्केवारी, यशस्वी होण्याचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष वाढतच चाललेलं आहे. याच वर्षी आठवी नवोदय या परीक्षेमध्ये आपल्या अकॅडमीमार्फत एकूण 5 विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत. त्याचबरोबर आठवी NMS या परीक्षेमध्ये 5 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. स्कॉलरशिपमध्ये 3 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. त्याचबरोबर वर्ग पाचवीसाठी ती घेण्यात आलेली scholarship परीक्षा असते, त्यामध्ये 3 विद्यार्थी आणि सैनिक स्कूलमध्ये 3 विद्यार्थी पात्र झालेले आहेत.
अकॅडमीची दुसरी बाजू म्हणजे आपल्या अकॅडमीचा जो काही शिक्षण आहे ते फक्त शालेय विद्यार्थ्यांसाठीच नाही, तर जे काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करू इच्छितात, ज्यांची लातूर अहमदपूरसारख्या ठिकाणी जायची परिस्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इसवी सन 2017 साली आचार्य सरांनी त्या विद्यार्थ्यांची अडचणी लक्षात घेऊन ना नफा ना तोटा या तत्वावर अकॅडमीमध्येच लायब्ररीची व्यवस्था केली आहे आणि त्या लायब्ररीमध्ये मुलामुलींसाठी व्यवस्थित अशी रचना केलेली आहे. आणि दोन्ही लायब्ररीमध्ये संध्याकाळी 10 वाजेपर्यंत अकॅडमीचा कोणताही शिक्षक विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवून असतो. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांनी 10 वाजेपर्यंत काय काय अभ्यास केला आहे हे पूर्ण 10 वाजता चेक करूनच त्या विद्यार्थ्यांना सोडलं जातं. यांच्या व्यतिरिक्त जे काय स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आतापर्यंत वेगवेगळ्या सर्व्हिसला लागलेले आहेत. कोण पोलीसमध्ये आहे, कोण BSFमध्ये आहे, कोण सरळसेवा भरतीमध्ये झालेला आहे. गेल्या वर्षी आपल्या लायब्ररीमधून, ग्रंथालयामधून किशोर हंगे हे PSI या पदावर रुजू झालेले आहेत. असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांनी या लायब्ररीचा फायदा घेतलेला आहे. तर आतापर्यंत थोडक्यात काय, तर आपल्या अकॅडमीमार्फत जेवढे काही विद्यार्थी आतापर्यंत शिकून बाहेर गेलेले आहेत, हे विद्यार्थी इंजिनिअरिंग सेक्टर असेल, मेडिकल सेक्टर असेल किंवा अन्य त्यांचं काही खाजगी सेक्टर असेल, प्रत्येक सेक्टरमध्ये सहभागी झालेले, यशस्वी झालेले आहेत. आणि आपल्या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांचा फक्त शैक्षणिकदृष्ट्याच विकास व्हावा असं आमचं मत नाही की आमच्या अकॅडमीमध्ये आलेला विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न व्हावा किंवा त्याचा विकास हा सर्वांगाने व्हावा असा आमचा एक विशेष प्रयत्न असतो. त्याचबरोबर जे विद्यार्थी अभ्यासामध्ये थोडेसे वीक आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक्स्ट्रा वेळ देऊन त्या विद्यार्थ्याला ह्या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतो.